नमस्कार, मी ज्योती, तुमचं सर्वांचं ज्योतिज किचनमध्ये खूप खूप स्वागत. मंडळींनो, उन्हाळा तीव्र होत आहे, साहजिकच आपण आईस्क्रीमकडे ओढलो जातो, आईस्क्रीम खावं वाटतं आणि त्यासाठीच आज मी घेऊन येत आहे रेसिपी मँगो आईस्क्रीमची. ही आईस्क्रीम कोणतेही वेगळे पावडर न घालता, न शिजवता, साखर न घालता झटपट तयार होते. चला तर लगेच सुरू करूया. आणि हो, सबस्क्राईब नाही केलं असेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वप्रथम एक छोटी वाटी कोमट दूध घ्या आणि त्यामध्ये दहा ते पंधरा केसर घाला. केसर साधारण पंधरा ते वीस मिनटं दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. भिजल्यामुळं याचा रंगही छान येईल आणि दिसतानाही आईस्क्रीम छान दिसेल. आता दूध आणि केसर दोन्ही व्यवस्थित मिसळून घ्या आणि बाकीची तयारी होईपर्यंत याला भिजू द्या. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करू. दोन छान पिकलेले आंबे घ्या. त्यानंतर ते स्वच्छ धुवून दाखवलेल्याप्रमाणे साल काढून घ्या. आंबा तुम्ही कुठल्याही प्रकारचा घेतला तरी चालतो, फक्त त्याची चव गोड असायला हवी. दोन आंब्याच्या आईस्क्रीमपासून साधारण दहा ते बारा स्कूप आईस्क्रीम तयार होते. एखाद्या वेळेला मँगो अवेलेबल नसतील तर मँगो पल्प वापरला तरी चालेल. आता आंब्याची जवळजवळ पूर्ण साल काढून झालेली आहे. त्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्या. येथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, ज्याची साली व्यवस्थित काढता येते आणि तुकडे करताना बारीक तुकडेही करता येतात. जर तुम्ही वेगळ्या प्रकारचा आंबा घेतला असेल आणि त्याचे तुकडे व्यवस्थित करता येत नसतील तर आमरसप्रमाणे तुम्ही त्याचं पल्प काढून घेऊ शकता. आणि आता आंब्याचे तुकडे व्यवस्थित कापून झालेले आहेत. आता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. मँगोची पेस्ट एकसारखी व्यवस्थित बारीक झाली पाहिजे. मग हे सर्व पल्प एका बाउलमध्ये काढून घ्या आणि बाजूला ठेवून द्या. याचा उपयोग आपण थोड्या वेळातच करणार आहोत. आणि आता सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे व्हाईट क्रीम, जे मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहे. व्हाईट क्रीम तुम्हाला कुठल्याही सुपरमार्केटमध्ये किंवा केकच्या शॉपमध्ये सुद्धा मिळून जाईल. येथे मी एक मोठा ग्लास व्हाईट क्रीम घेतलेला आहे. आता हे व्हाईट क्रीम हाय स्पीडवर बीट करायला सुरुवात करायची आहे. साधारण पाच ते सहा मिनटं हाय स्पीडवर बीट करून घ्यायचं आहे. जेव्हा व्हाईट क्रीम तुम्ही आईस्क्रीमसाठी वापरता तेव्हा व्हाईट क्रीम हे नॉर्मल टेम्परेचर किंवा रूम टेम्परेचरची असायला हवी. तुम्ही पाहू शकता साधारण पाच ते सहा मिनटं व्हाईट क्रीम हाय स्पीडवर बीट केल्यानंतर फुलून यायला सुरुवात होईल. त्यानंतर बीटर लो स्पीडवर करा आणि साधारण परत सात ते आठ मिनटं बीट करून घ्या. या पद्धतीनं बीट केल्यानंतर व्हाईट क्रीम छान फुलून येतं. मग व्हाईट क्रीममध्ये आपण भिजत ठेवलेलं केसर दुधासहित व्यवस्थित मिसळून घाला.
आणि परत हाय स्पीडवर आणि नंतर दोन तीन मिनिटे लो स्पीडवर या पद्धतीने बीट करायला सुरुवात करा. मग केसर व्यवस्थित बीट करून झालं की त्यामध्ये आपण तयार करून ठेवलेलं मँगोचं पल्प घाला आणि मग परत बीट करायला सुरुवात करा. आता आपले सर्व साहित्य घालून झालेले आहेत. फक्त बीटरनं व्यवस्थित फेटून घ्या. बीटरने फेटून घेतल्याने एक छान स्मूथ असं आईस्क्रीमचं बॅटर तयार होईल. तुम्ही पाहू शकता बॅटरला स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे आणि साधारण घट्टही झालेलं आहे. मुळातच व्हाईट क्रीममध्ये साखर असते आणि आपण घेताना आंबेसुद्धा गोडच घेतले होते, त्यामुळं वरून साखर घालण्याची गरज नाही. आणि आईस्क्रीम तयार करायची पद्धत इतकी सोपी आहे की ते आम्ही पाच मिनिटातही तयार करून ठेवू शकतो. आता आईस्क्रीम पूर्णपणे फेटून झालेली आहे. मग हे आईस्क्रीमचं बॅटर एका एअरटाईट कंटेनरमध्ये चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्या. त्यानंतर त्याच चमच्याने आईस्क्रीमचं व्यवस्थित लेवल करून घ्या. बॅटर एअरटाईट कंटेनरमध्ये व्यवस्थित पसरवून झाली की त्यावर एक ॲल्युमिनियम फॉईल घाला. ॲल्युमिनियम फॉईल लावल्यामुळं आईस्क्रीममध्ये बर्फाचे कण तयार होणार नाहीत. आणि आता ॲल्युमिनियम फॉईल लावून कंटेनरचं झाकण घट्ट लावा आणि हे कंटेनर डीप फ्रीजमध्ये दहा ते बारा तास किंवा रात्रभर ठेवा. साधारण दहा ते बारा तास डीप फ्रीज केल्यानंतर याप्रमाणे तुमचा आईस्क्रीम तयार होईल. आणि आता तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम अगदी रेडीमेडसारखं दिसत आहे आणि रंगही परफेक्ट आलेला आहे. आईस्क्रीम अजिबात घट्ट झालेली नाही, त्यामुळं ती व्यवस्थित काढताही येत आहे. आता आपल्याला आवडत्या अशा एका बाउलमध्ये आईस्क्रीम काढून घ्या. जर आईस्क्रीम तुम्हाला थोडं डेकोरेटिव्ह करायचं असेल तर त्यावर थोडं टॉपिंग्सही घाला आणि थंडगार सर्व करा. ही आईस्क्रीम दिसताना जितकी सुंदर दिसते तितकीच खायलाही सॉफ्ट आहे आणि झटपट तयार होणारी ही आईस्क्रीम नक्कीच सर्वांना आवडेल. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही सोपी आईस्क्रीम तयार करायची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.